हार्मोन्स आपण बघितले, त्यामध्ये पहिला हार्मोन्स कोणता बघितला वनस्पतीमधला? ऑक्झिन. ऑक्झिन बद्दल सांगायचं झालं तर सर्वप्रथम शोधले गेलेलं संप्रेरक कोणता आहे? ऑक्झिन. आणि ऑक्झिनचा जर वापर आपण बघितला, वनस्पतीच्या वरच्या दिशेने वाढ होते. ओके, वनस्पतीच्या वरच्या दिशेने वाढ कशामुळे होते? तर या ऑक्झिनमुळे होते, लक्षात असू द्या. ऑक्झिन जर आपण बघितलं हे उत्प्रेरक नसतात. आता हे बाकी जर आपण बघितलं, बाकी संप्रेरके जे आहे वनस्पतीची, हार्मोन जे आहे ते कॅटलिस्ट असू शकतात, पण हे जे ऑक्झिन आहे हे उत्प्रेरक नसतात, म्हणजेच कॅटलिस्ट नसतात. ठीक आहे. ऑक्झिन तयार होण्यासाठी ट्रिप्टोफॅन अमायनो आम्ल लागते. ऑक्झिन तयार होण्यासाठी कोणतं अमायनो आम्ल लागते? ट्रिप्टोफॅन. तसंच जर बघितलं ऑक्झिनचा वापर अजून पेशीची लांबी वाढवण्याचं काम कोण करते? तर ऑक्झिनच करते. त्यानंतर शाकीय प्रजननात मदत करतात ऑक्झिन हे संप्रेरक. तसंच पानाची, फुलांची आणि फळांची गळती थांबवतात, हे सुद्धा ऑक्झिन या संप्रेरकाचं काम आहे. आणि आता सध्या तुम्हाला माहिती आहे, सध्या सर्वात जास्त जर आपण बघितलं जे फ्रुट्स, काही लोकांना टाइम नसते ते बिया काढायसाठी, म्हणजे आता टरबूज वगैरे घेतो त्याच्यामध्ये खूप साऱ्या बिया असतात, तर बिया रहित फळे तयार करण्यासाठी सुद्धा कोणत्या संप्रेरकाचा वापर होते? ऑक्झिन या संप्रेरकाचा वापर होते. यामध्ये सर्वात महत्वाचं कोणतं ऑक्झिन आहे तर ते आहे 2,4-D कृत्रिम ऑक्झिन.